ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार कधी आहे, त्याचबरोबर शेवटच्या सोमवारी म्हणजेच पाचव्या सोमवारी आपल्याला कुठली शिवामूठ ही शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे, त्याचबरोबर कुठली एक वस्तू जी आहे ते आपल्याला अवश्य शेवटच्या सोमवारी सोमवारी शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे हे आपण बघणार आहोत. बघा, यंदा दोन हजार चोवीसमध्ये पाच श्रावणी सोमवार आलेले होते आणि पाचवा श्रावणी सोमवार आहे दोन सप्टेंबर रोजी आणि त्याचबरोबर याच दिवशी आहे सोमवती पिठोरी अमावस्या. त्यामुळे बघा, आपल्याला या दिवशीचं सोमवारचं श्रावणी सोमवारचं व्रत कसं करायचं आहे, त्याचबरोबर उपवास कसा करायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशी हा सोमवार आल्यामुळे आपल्याला अजून कुठली सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, दोन सप्टेंबरला शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि कुठली शिवामूठ आपल्याला वाहायची आहे शिवपिंडीवरती हे देखील मी सांगणार आहे. तर अमावस्या जी आहे श्रावण महिन्यातली अमावस्या सोमवारी सकाळी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. यालाच पिठोरी सोमवती अमास अमावस्या असंही आपण म्हणू शकतो. तर बघा, आपल्याला श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे या श्रावण महिन्यातलं ते या दिवशी करायचं आहे. जरी अमावस्या असली तरी देखील आपण ज्याप्रमाणे चारही सोमवार ज्याप्रमाणे आपण उपवास केलेला आहे तसाच आपल्याला शेवटच्या श्रावण सोमवारी म्हणजेच पाचव्या श्रावण सोमवारी देखील शंकराचा उपवास हा करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शिवपूजन देखील या दिवशी करायचं आहे. हे शिवपूजन तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती पहाटे करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये म्हणजेच संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये क करू शकता. आपल्याला शिवपिंडीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी शिवपिंडीवरती आपल्याला दुधाने पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मधाने देखील शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, अमावस्या आहे शेवटच्या श्रावण सोमवारी, त्यामुळे आपल्याला दह्याने देखील शिवपिंडीवरती अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुम्ही जर पंचामृत बनवलेला असेल तर फार उत्तम. पंचामृतामध्ये दही, दूध, साखर, मध हे सर्व असतं, त्यामुळे तुम्ही पंचामृताने देखील शिवपिंडीवरती अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप आपल्याला करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शिवामूठ देखील वाहायची आहे. तर लक्षात घ्या, शिवामूठ वाहताना जे धान्य असेल त्या दिवशी किंवा जी शिवामूठ असेल ते धान्य घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये, दुसऱ्या हातामध्ये स्वच्छ पाण्याने भरून एखादं भांडं घ्यायचं आहे आणि शिवामूठ अशा प्रकारे उभी पकडायची आहे शिवपिंडीवरती आणि दुसऱ्या हाताने त्या उजव्या हातावरती ज्या हातामध्ये धान्य आहे त्या हातावर स्वच्छ पाणी सोडायचं आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातील इच्छा पूर्ण करा रे देवा. असा हा मंत्र आपल्याला शिवामूठ अर्पण करताना म्हणायचे आहे. आणि ज्या धान्याची शिवामूठ आहे ते धान्य अशा प्रकारे तीन वेळा घेऊन तीन वेळा अशी शिवामूठ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे आणि असा मंत्र देखील तीन वेळा आपल्याला म्हणायचा आहे. शिवामूठ झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे शंकराची आरती म्हणायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शिवअष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे. तुम्ही पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीच असं हे पठण केलेलं नसेल तर या श्रावण सोमवारी, शेवटच्या श्रावणी सोमवारी तरी ही सेवा तुम्ही चुकवू नका. शिवअष्टोत्तर नामावली म्हणजे शिवाची एकशे आठ नावे आहेत, तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे हे पठण करा. त्याचबरोबर शिवस्तुती म्हणायला विसरू नका. शिवस्तुती घरामध्ये आपण म्हटल्यामुळे आपल्या घरामधील अनेक दोष अडचणी दूर होतात आणि शंकराची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे अशा प्रकारे शिवस्तुती तुम्ही पठण करायची आहे किंवा यूट्यूबवर तुम्ही ते ऐकू शकता. शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याचबरोबर अमावस्या आहे, त्यामुळे बघा सोमवती अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे आणि या दिवशी जर आपण शंकराची पूजा आराधना केली, उपासना केली तर अनेक पितृदोष देखील आपले दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, वैभव, ऐश्वर सर्व काही येते. आता बघा दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी पाच श्रावणी सोमवार आलेले होते, त्यामुळे पाचव्या सोमवारी सातूची शिवामूठ वाहिली जाते आणि सातू म्हणजे गव्हासारखंच असा हा धान्य आहे. आता बघा सातू हे जे धान्य आहे ते शक्यतो मध्य प्रदेश, बिहार या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असते. महाराष्ट्रामध्ये ते कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असते. अशा प्रकारे गव्हासारखा दिसणाराच हा धान्याचा प्रकार आहे. तर शिवालयामध्ये जे छोटे छोटे स्टॉल असतात जिथे देवपूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला शेवटच्या श्रावणी सोमवारी अशा प्रकारे सातू हे धान्य मिळून जाईल. आणि जरी तुम्हाला हे मिळालं नाही तरी गव्हामध्ये अशा प्रकारे तुम्हाला हे सातू जे आहे ते मिळू शकतं. तर अशी ही सातूची शिवामूठ आपल्याला शेवटच्या श्रावण सोमवारी अर्पण करायची आहे. हे गव्हासारखं दिसणारं असं धान्य असतं आणि जिथे धार्मिक साहित्याचं दुकान आहे, पूजा सामुग्री, होम हवन सामुग्री मिळते, तिथे तुम्हाला अवश्य हे सातू धान्य मिळून जाईल, कारण होम हवनामध्ये देखील सातू हे वापरले जाते. आता बघा, तुम्ही श्रावण सोमवारी याआधी जे चार श्रावण सोमवार झाले त्या श्रावणी सोमवारी जर तुम्ही काही वस्तू शिवपिंडीवर अर्पण केलेल्या नसतील तर शेवटच्या श्रावण सोमवारी अवश्य तुम्ही या वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. एक तरी सोमवार आपल्याला अशा प्रकारे शंकराची पूजा, आराधना, उपासना करायची आहे. त्यातील पहिली वस्तू म्हणजे असं धोत्र्याचं फळ जर तुम्हाला मिळालं तर आवर्जून ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. याशिवाय धोत्र्याचं फूल किंवा गोकर्णीचं फूल जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही ते न विसरता घरी घेऊन या आणि घरच्या शिवपिंडीवरती ते अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला हे फळ, धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल, गोकर्णीचं फूल हे शिवपिंडीवरती म्हणजे शिवालयातील शिवपिंडीवरती मिळालेलं असेल तर तुम्ही ते देखील आणू शकता. घरी ते आणा, ते आपल्याला पाण्याने धुवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील शिवपिंडीवरती ते अर्पण करायचं आहे. या वस्तू तुम्ही आवर्जून शिवपिंडीवरती शेवटच्या सोमवारी पा म्हणजेच पाचव्या सोमवारी हे अर्पण करायचं आहे, कारण या ज्या वस्तू आहेत त्या महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला काहीही सेवा घडलेली नसेल शंकराची तर या पाचव्या सोमवारी तरी तुम्ही ही सेवा चुकवू नका. या वस्तू तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. आता ज्याप्रमाणे तुम्ही चारही श्रावणातले सोमवार उपवास केलेला आहे तसाच उपवास आपल्याला पाचव्या सोमवारी देखील करायचा आहे आणि हा उपवास आपल्याला संध्याकाळी शिवपूजन केल्यानंतर सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला पहिल्यांदा चुरम्यावरती हा उपवास सोडायचा आहे. चुरमा म्हणजे काय, चपाती घ्यायची, चपाती आणि गूळ हे तुम्ही कुस्करून घ्यायचं किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि असा हा चुरम्याचा प्रसाद पहिल्यांदा आपल्याला महादेवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तोच प्रसाद आपल्याला उपवास सोडताना घ्यायचा आहे. लक्षात घ्या, घरातील सर्वांना हा प्रसाद तुम्ही वाटू शकता. त्याचबरोबर बघा, शिवमंदिरामध्ये जाताना थोडासा दही भात न्यायला विसरू नका. दही भाताचा नैवेद्य आवर्जून तुम्ही शिवमंदिरामध्ये त्याचबरोबर घरातील शिवपिंडीसमोर ठेवायचा आहे, कारण त्या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे आणि या दिवशी आपल्याला आवर्जून असा दही भाताचा नैवेद्य शंकराला दाखवायचा आहे. शिवालयात दाखवा किंवा तुम्ही घरच्या शिवपिंडीसमोर तो नैवेद्य दाखवायचा आहे.
आता बघा, प्रदोष काळामध्ये सोमवारी संध्याकाळी साडेपाच ते साडेसातमध्ये तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता हा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये जोडवात टाकायचे आहे आणि तुम्ही ते त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल असेल तर खूप उत्तम, नसेल तर तुम्ही घरातील कुठलंही तेल घेऊ शकता. आणि आपल्याला अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराच्या दक्षिण दिशेला हा दि दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. घराची जी दक्षिण बाजू आहे त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेला करा आणि दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तांदळाचं आसन या दिव्याला द्यायचं आहे आणि थोडासा दही भात त्या दिव्याच्या जवळ ठेवायचा आहे आणि तिथे आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण देखील करायचं आहे. बघा, सोमवती अमावस्या दिवशी अवश्य तुम्ही अशा प्रकारे घराच्या दक्षिण दिशेला असा हा पिठाचा दिवा नक्की लावायचा आहे, कणकेचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपले जे पितृदोष असतात ते दूर होतात. कारण सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांची केलेली सेवा कधीच वाया जात नाही आणि सर्वांना माहीत आहे शिवशंभो शंकर हे पितरांचे देवता आहेत आणि या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायला विसरायचं नाही. असा हा दिवा अवश्य तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये प्रज्वलित करायचा आहे आपल्या पितरांसाठी, त्यांना मुक्ती मिळण्यासाठी, आपले पितृदोष दूर होण्यासाठी. तर बघा, अवश्य शेवटच्या पाचव्या सोमवारी अशी शंभो शंकराची सेवा करा. अमावस्येचा दिवस आहे, त्यामुळे हे सांगितलेले उपाय करा आणि सांगितलेला जो नैवेद्य आहे तो आवर्जून दाखवा.